नमस्कार मित्रांनो, तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो बघा, आता या व्हिडिओमध्ये जसं की तुम्ही बघून आले असेल की कंपाऊंड आपल्या कोंबड्याचं कंपाऊंड कसं असावं आणि कमी खर्चात कशा प्रकारे करता येईल. तसंच त्याच्यासोबत सोबत मित्रांनो त्याची जाडीची एम एम किती असावं, सर्व सर्व गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर आवडल्यानंतर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा. चला <clears throat> आता बघा बघा भावांनो, आता हे कंपाऊंड अगोदर माझ्या <clears throat> अगोदरचे एक एक व्हिडिओ जाऊन बघाल तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मुरगा जाळीने आपल्यावाला कंपाऊंड बनवलेलं होतं. त्याच्यामुळे आपल्या खूपसा कोंबड्या मेल्या आणि खूपसा कोंबड्या त्या मित्रांनो जो कोणता दिसत आहे तुम्हाला तिथून तिथून मुंगसं वगैरे येऊन <clears throat> मुंगसं वगैरे येऊन त्यांनी खूपसं नुकसान केलं होतं आपल्याला. खूपसा कोंबड्या नेल्या होत्या पिल्ले वगैरे, कारण का पिल्ल्याची सवय होती मित्रांनो बाहेर जायची, तर मुंगसं त्यांना तिथच्या तिथून गायब करून टाकायचे होते. तर मित्रांनो नंतर मी हे बघा तुम्हाला दिसत असेल हे कंपाऊंड केलं. याची जाडी <clears throat> हे जे आपण आतमध्ये जाडी वापरली होती तीच जाडी आहे. हे आपण आतमध्ये रात्रीचं काळजी करण्यासाठी, बाकी दिवसभरासाठी मित्रांनो ही दोन एम एमची जाडी तुम्ही वापरू शकता सर. हे दोन एम एमची जाडी तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो हे कंपाऊंडची हाईट सांगतो तुम्हाला. हाईट जर तुम्ही बघाल तर हा हा हाईट आहे <clears throat> आठ आठ फुटाची आठ फुटाची हाईट आहे मित्रांनो हे पूर्ण आपल्या कंपाऊंडची. बघा तुम्ही बघू शकता. आता हे गेट आहे, आपण तिकडून एंट्री केल्यानंतर इथून आपण आल्यानंतर मित्रांनो हा तुम्ही पूर्ण कंपाऊंडचा आपला परिसर बघू शकता. ठीक आहे, आता कंपाऊंडचा परिसर बघितल्यानंतर <clears throat> परिसर बघितल्यानंतर आता मेन मुद्दा आहे मित्रांनो हे अँगल. हे अँगल होते मित्रांनो जे तुम्हाला दिसत आहे, हे दहा फुटी अँगल होते, दहा फुटी अँगल होते. जमिनीमध्ये मित्रांनो आपण याला दोन फूट गाडले आहे, ते थोडंसं चार एम एम वरता राहिले, बाकी ते सर्व आपण <clears throat> याच्यावर टाकले होते. त्यानंतर हे जे दिसत असेल तुम्हाला हे पूर्ण गड्डे करून आपण ही जाडी याच्यात फिट केलेली आहे पूर्ण. जसं का जास्त कशी आहे ही जाडी लाव म्हणजे <clears throat> लेन जास्त असल्यामुळे जास्त कसत नाही जाडी. पण मित्रांनो हे बघा तुम्हाला पुरं दाखवतो नाही, हे साईड साईडला सपोर्ट म्हणून आपण हे अँगल दिले आहे आपल्या कंपाऊंडचे. ठीक आहे, आता त्याच्यानंतर मित्रांनो हे लेन झाल्यानंतर याच्या अंदरून कोंबड्या पण नाही येऊ शकत ना अंदर मुंगूस नाही येऊ शकत. पण <clears throat> नंतर एक विषय राहते की ही जाडी, हे वाली नेट जे आहे हे नेट याच्यासाठी का <clears throat> हे नेट हे नेट याच्यात ठेवली आहे, कारण की इथून जे दिसतंय तुम्हाला इथून आपले पिल्ले बाहेर जात होते ना, बाहेरचे जे परिसरात फिरल्यामुळे काय होते, बाहेरच्या परिसरात परिसरात फिरल्यामुळे आपल्या कोंबड्याचे <clears throat> मुंगसं किंवा रानबोके आपले पिल्ले खतम करत होते. कोंबड्याला काही हर इजा नव्हती, पण मित्रांनो याच्यामुळं <clears throat> पिल्ले जात होते. पिल्ले एक दीड महिन्यानंतर एक दीड महिन्यानंतर याच्या बाहेर जाऊ नाही शकत, पण त्याच्या अगोदर जर जाते त्याच्या त्याच्यामुळं <clears throat> आपलं नुकसान होऊ शकते. तर मित्रांनो आता माझे जसं तुम्हाला दाखवले असते लहान पिल्ले, याच्यात दिसत असेल तुम्हाला कुठे लहान पिल्ले. <clears throat> आता माझे चार पाच दिवसाचे पिन पिल्ले मी ह्याच्यासोबतच ठेवतो, कारण का बघा पिल्ल्यांची जेवढी हालचाल होईल ना भावांनो तेवढंच आपल्या <clears throat> फायदा होईल. हे बघा जसं की बघू शकता आता आता तुम्हाला याची लेंथ सांगतो आणि याचा खर्च पण सांगतो. तर मित्रांनो हे आहे पूर्ण चाळीस बाय चाळीस बाय चाळीस बाय बारा आणि हे पंधरा आहे. असं हे चाळीस आहे, हे लेंथ पूर्ण चाळीसची होती, ते पंधराची आहे आणि ही वीसची आहे. तर मित्रांनो मी फक्त पन्नास फुटी बंडल आणलेला होता. पन्नास फुटी बंडलामध्ये आपल्याला एवढं सर्व झालेलं आहे. मित्रांनो तो पन्नास फुटी बंडल आपल्याला पासष्ट फूट असं म्हणजे पनून असं पूर्ण पासष्ट फूट झाला होता, साठ पासष्ट फूट. तर <clears throat> जास्त काही खर्च आला नव्हता. याच्या लेबर कॉस्ट वगैरे सिमेंट वगैरे सर्व पकडून, ते दरवाजा वगैरे सर्व पकडून मित्रांनो हे बावीस हजार कंपाऊंड झालं होतं फक्त आपलं बावीस हजार. खूप काही रुपये लागले नव्हते, बावीस हजार रुपये लागलेले होते आपण ह्या कंपाऊंडसाठी पूर्णपूर्ण. आता पण मित्रांनो आता माझी काळजी बिलकुल निश्चिंत झालेली आहे. कारण का बघा तुम्ही जर बघत असेल तिकडल्या साईडला तिकडल्या साईडला जर बघत असेल तिथूनच आपल्या कंपाऊंडमध्ये मुंगसाची एंट्री होत होती. तर मित्रांनो मुंगसाच्यामुळे तुम्हाला आता आता तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर तुम्हाला माहिती आहे मुंगूस किती नुकसान करते. ठीक आहे, आता बघू शकता तुम्ही हे पूर्ण पूर्ण कंपाऊंडची माहिती तुम्हाला मी चांगल्या प्रकारे दिलेली आहे. आता चला एक दुसरा व्हिडिओ दुसऱ्या याच्यामध्ये सांगतो तुम्हाला. आता आतमध्ये जर आपण कोंबड्याची करत असला तर जाळी कोणती ठेवावी, सं म्हणजे संध्याकाळी जर आपण कोंबड्या बेंडत असेल त्या जागेवर, हे बघा हे जाळी दिसत आहे. हे जाळी मित्रांनो हे वे-, वेटेड राहते ना, हे थोडी महाग राहते त्याच्यापेक्षा नाही का. ते ऐंशी रुपये किलो होती, हे नव्वद रुपये एकशे नाही सॉरी नव्वद नव्हती ते, मला आता आठवत नाही, सत्त्याण्णव रुपये किलो होती, सत्त्याण्णव नाईंटी सेवन रुपये किलो किलो होती ही जाळी. हे बघू शकता तुम्ही लहान आहे लेंथमध्ये आणि हिची हाईट म्हणजे खालून जमिनीपासून हे अडीच फूट वरती घेऊन, हे बघा जमिनीपासून अडीच फूट वरती घेऊन बाकी ही जाळी आपण अशीच टाकलेली होती त्यांच्यासाठी. म्हणजे याच्या संध्याकाळी ह्या कोंबड्या पूर्ण इथे राहते, आपलं बेनून राहते ह्या ह्यावाल्या <clears throat> याच्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही जेणेकरून बघा ही जाळी वेगळी आहे आणि ती जाळी वेगळी आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. ही जाळी आणि ती जाळी दोन्ही जाळ्या वेगळ्या आहे. तिची लेंथ जास्त आहे कारण का ते दिवसभर बाहेर राहते, संध्याकाळी इचू काटे साप सर्पाची जी भीती राहते त्याच्यामुळे आपण ती जाळी <clears throat> इथं ठेवली आहे, ते जाळी ठेवलेली आहे. <clears throat> नाही बघा आणि मित्रांनो आता सर्व जसं की आपलं हे फार्म बघू शकता तुम्ही, ठीक आहे. काही मदत लागल्यास तर मला नक्की कमेंट करायची आहे. यार मित्रांनो मी तुमच्या नस नक्की निवारण करण्याचा प्रयत्न करेन. आता कंपाऊंडबद्दल सर्व माहिती झाली तर माझ्या तर एक ऐकांत मुर्गा जालीच्या कंपाऊंड न करता मित्रांनो हे पक्का कंपाऊंड करा, व्यवसाय थोडासा मागे पुढे करा, कारण का हे परमनंट खर्च राहते, हे वाले ले हे जाळीचे पूर्ण खर्च परमनंट राहते. तर मित्रांनो तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर थोडंसं चांगला बजेटमध्ये करा आणि मित्रांनो कंपाऊंड पण करत असाल तर थोडंसं चांगल्या ह्याच्यात करा, जेणेकरून मला असं वाटत नाही की मला कोणाचं नुकसान झालं पाहिजे. त्याच्यामुळे मी सांगत आहो तुम्हाला का आपण जे बी करा ते थोडंसं चांगलं करा. आणि <clears throat> व्यवसाय करायचा असला मोर मित्रांनो थोडासा बे म्हणजे आपल्याला फायनान्शियली मदत लागतेच कोणाची ना कोणाची, पण हा व्यवसाय असा वाईट नाही आहे, वाई व्यवसाय चांगलाच आहे, फक्त मग कशा प्रकारे आपलं नुकसान नाही झालं पाहिजे. नाही काही टाईम राहते सहा महिन्याच्या, त्या टाईम पिरियडमध्ये हा व्यवसाय प्रॉफिटेबल राहते. काही टाईम मग याला नुसतं इन्व्हेस्टमेंट लागते. तर मित्रांनो त्याच्यावर एक व्हिडिओ बनणार आहोत, तर तो व्हिडिओ नंतर तुम्हाला सांगेलच मी कसा बनवला होता. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर आता कंटिन्यू जोडून राहाल तर तुम्हाला समजून येते. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा, आता शेवटपर्यंत बघितलं असेल तर.